नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. येत्या दिवाळीत भाजपा विजयाचे फटाके वाजवणार, विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी व्यक्त केला विश्वास. गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनतर्फे आयोजित रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद. माहितीचा अधिकार महासंघातर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं आमरण उपोषण. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपाने बाजी मारली. खासदार नारायण राणे यांचा विजय हा आपल्यासाठी शुभशकून आहे. तसंच ज्या दिवसापासून राजेश सावंत जिल्हाध्यक्ष झाले तेव्हापासून विजयाची मालिका सुरू झाली आहे. रत्नागिरीत भाजपाचाच आमदार विजयी होऊन येत्या दिवाळीत विजयाचे फटाके वाजवणार असा विश्वास माजी आमदार तथा भाजपचे विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळासाहेब माने यांनी व्यक्त केला.
जिंकलोय. एक शिक्षक मतदारसंघाची मात्र गुरुजींची, राजेजींचं अध्यक्षपद, त्याच्यानंतर डावखरे साहेब पदवीधर जिंकले ना, ओके मध्ये हा, पण जिंकायला महत्व आहे. आणि राणे साहेब जिंकले, खासदार झाले. हे कोणत्या नेतृत्वाखाली? तर राजेशच्या. आणि म्हणून चायनीज संस्कृतीमध्ये फेंगशुई नावाचा प्रकार आहे. म्हणजे भूतभीत नाही, भगतगिरी नाही, तंत्रमंत्र नाही. आपलं जसं वास्तुशास्त्र आहे तसं चीन देशाचं एक फेंगशुई नावाचं वास्तुशास्त्र आहे. आणि त्याच्यामध्ये लाफिंग बुद्ध आहे. छोटा असतो बघा हॉटेलात, तुम्ही बघितलं का? कोणी बघितलं? तर मी त्याचं नाव लाफिंग बुद्धा ठेवलेलं आहे. म्हणजे शुभ शकून विजय. लाफिंग बुद्धा घरात, तो घरातलं सुखशांती समृद्धी मिळते असं चायनामध्ये म्हटलं जातं. आणि राजेश ज्या दिवशी भाजपमध्ये जिल्हाध्यक्षपद घेतलंय त्या दिवसापासून विजय आहे. आणि म्हणून मला वाटतं एक ऐतिहासिक विजय आपल्याला नोव्हेंबर महिन्यात दिवाळीचे फटाके वाजवण्यासाठी भाजपचा आमदार या रत्नागिरीत होणार. काय कसा काय याची चिंता चर्चा विचारायची नाही.
रत्नागिरी TRP येथील अंबर हॉलमध्ये रत्नागिरी तालुक्याच्या विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला तालुकाध्यक्ष दादा दळी, महिला जिल्हाध्यक्षा सुजाता साळवी, ओबीसी जिल्हाध्यक्ष भाई जठार, युवा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश केळकर, डॉक्टर चंद्रशेखर निमकर, संजय निवळकर, लीलाधर भडकमकर, ओमकार फडके, राजेश पाथरे, अवधूत कळंबटे, बावा नाचणकर, मनोज पाटणकर, अशोक वाडेकर, संतोष बोरकर, सुशांत पाटकर, संकेत कदम, ऐश्वर्या जठार, प्रकाश पवार, भाई जठार, संघमित्रा कुर्तडकर यांच्यासमवेत पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत म्हणाले की जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, नगराध्यक्ष, सरपंच अशा पदांवर भाजपा कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. आपल्या गावात विकास काम झालं नाही मग आपलाच माणूस निवडून आला पाहिजे असं वाटलं पाहिजे. जिल्ह्यात परिवर्तनाची लाट आहे, त्यामुळे येत्या निवडणुकीत 145 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्यासाठी भाजपाचे प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीची आपण म्हणतो ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे, कारण ही पारंपरिक जागा आहे, आपल्याला मिळालीच पाहिजे अशी माझी भूमिका आहे. मी जाहीरपणे सांगितलेलं आहे. पण ती पारंपरिक जागा आपल्याला मिळाल्यानंतर ती 100% निवडून पण आली पाहिजे. आपल्याला 100% निवडून आणण्याकरता ह्या कमिट्या उपलब्ध आपण जर केल्या तर आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही. आपली पार्टी पण विचार करेल, भले इथला आत्ता असलेला स्थानिक आमदार जरी असला तरी पार्टी विचार करेल की इथं जर भारतीय जनता पार्टी ताकद आहे तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथं उभा राहिला पाहिजे. हे भारतीय जनता पार्टी विचार करेल या गोष्टीवर. पडण्याकरता कोण कोणाला उभा करणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर आपला उमेदवार निवडून आणायचा असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि हेच काय तर भविष्यात समजा जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला लढवायची असेल तर ह्याच बूथ समित्या आपल्याला उपयोगी पडणार आहेत. याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगतो की डायरेक्ट सरपंच पद आलेलं आहे.
हे डायरेक्ट सरपंच पद अतिशय महत्त्वाचं आहे गावाच्या दृष्टीनं, कारण केंद्राची योजना असेल, राज्याची योजना असेल, ह्या सरसकट योजना आता ग्रामपंचायती देत आहेत आणि त्यामुळे ग्रामपंचायतीचा सरपंच आपला होणं आवश्यक आहे. 50% महिलांचं आरक्षण आहे, त्यामुळे महिलांची सुद्धा कमिट्या ह्या होणं आवश्यक आहे, युवांच्या कमिट्या सुद्धा होणं आवश्यक आहे.
यावेळी बाळ माने म्हणाले की आपला पक्ष आपल्याला मोठा करायचा आहे आणि ती प्रत्येकाची नैतिक जबाबदारी असून त्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावं असं आवाहन केलं.
अजितदादांच्या राष्ट्रवादीला उमेदवारी दिली होती. कोण उमेदवार? शेखर निकम. 20,000 मागे आपण तिथे राहिलो. मला कोणाला कमी नाही लेखायचं आहे, तर मला माहिती आहे मीडिया इलेक्ट्रॉनिक आहे, आमच्या निलेश जगताप आता सगळीकडे व्हायरल करणार आहे. तर पूर्ण भान ठेवून मी बोलतोय, सगळ्यांचा सन्मान ठेवून. माझा पक्ष मला मोठा आहे आणि तो आयुष्याचा आपल्याला मोठा करायचाच आहे. पण अशा वेळेला जर कोण आपल्याला भूलभुलैया करत असेल, आपल्या नेत्यांना आपल्याबद्दल चुकीचा नॅरेटिव्ह करत असतील, तर आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे नाही. We are unite and we are fighting आणि आम्ही जिंकणार. आम्हाला कमळ पाहिजे. असं होतं ना, काही ज्ञानी माणसं, बुद्धिवंत माणसं असतात, त्यांच्याकरता विधान परिषद असते, राज्यसभा असते, आणखीन काही आहे. आणि मला असं कळलं, अशीच पण राजकीय चाचपणी सुरू आहे. एकनाथजी शिंदेच्या आजूबाजूला शिंदे सेनेचे गड काही आहेत, काही पुण्यामध्ये गड तयार होईल असं म्हणतात. तिथे पण आपण सांगू शकतो ना, देवा भाऊना जाऊ द्या पार्सल तिकडे, हरकत नाही, आनंद आहे. त्या वेळेला आम्ही निवडून दिलं की तुझ्या आता आम्हाला का आम्ही लायकीचे नाहीत, आम्ही योग्यतेचे नाहीत, आम्ही नेतृत्व करू शकत नाही, लोकांची बांधिलकी नाही आम्हाला, गरिबांची कणव आम्हाला नाही आहे की विधानसभेतलं कामकाज आम्हाला करता येत नाही, पार्लमेंटरी काम आम्हाला करता येत नाही, तर ठरू देत तरी काय ते. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीला नुसती रत्नागिरी नव्हे, आज राणे साहेब आपले खासदार आहेत, 6च्या 6 विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या कमळावरती आपल्याला जिंकायचे आहेत.
गरीब नवाज रिलीफ फाउंडेशन रत्नागिरीतर्फे नायकनगर इथं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये तब्बल 126 जणांनी रक्तदान केलं.
गरीब नवाज रिलीफ फाउंडेशन रत्नागिरीतर्फे पहिल्यांदाच घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला शिवसेना नेते किरण सामंत यांनी सदिच्छा भेट देत मार्गदर्शन केलं. यावेळी माजी नगरसेवक मुसा काझी, फैसल मुल्ला आदी उपस्थित होते. या रक्तदान शिबिराविषयी गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनतर्फे माहिती देण्यात आली.
ही आमची GNRF संस्था दावत इस्लामी आहे. हे थॅलेसेमियासाठी आम्ही कॅम्प लावलेला आहे. तर ते थॅलेसेमियाचे लोक असतात ज्याला ब्लड वगैरे मिळत नाही, म्हणून आमची संस्था हे प्रयत्न करते की त्यांना ब्लड वगैरे मिळू दे. हे तुमचा चांगला कार्यक्रममध्ये तुम्ही पण आमचा सहयोग करा आणि आमची संस्थामध्ये तुम्ही पण जुडा. तर GNRF संस्था दावत इस्लामी आहे, हे आमचा ग्रुप आहे. आमच्या ग्रुपला तुम्ही पुढे सहकार्य करा.
गरीब नवाज रिलीफ फाउंडेशन दावत इस्लामी हिंद शाखा रत्नागिरीचा एक सदस्य आहे. आज मद्रसा फैजान अत्तार कोकणनगर रत्नागिरी येथे आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केला आहे. सध्या थॅलेसेमिया जे आजार आहे त्यासाठी आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा लहान मुलांना ब्लडची आवश्यकता असते. त्यासाठी आम्ही जे कॅम्प आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे इथे. आणि आमचा उद्दिष्ट जे आहे ते 111 डोनर आम्हाला भेटतील असं उद्दिष्ट आहे. आणि आज विविध ठिकाणी आमचे जे कॅम्प आहे GNRF आहे, मुंबईमध्ये आहे, त्याच्यानंतर गुजरातमध्ये आहे, विविध राज्यामध्ये आमचे आजच्या दिवशी कॅम्प सुरू आहे. आणि सर्वांना आम्ही विनंती करतो की आमची जी GNRF संस्था आहे त्याला तुम्ही सर्वांनी साथ द्या आणि सहकार्य करा, जेणेकरून आमचं काम जे आहे ते अजून खूप वाढू शकतं.
या शिबिराला रेड क्रॉस सोसायटी रत्नागिरीचं सहकार्य लाभलं. यावेळी गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनचे रत्नागिरीचे अध्यक्ष फारुख जरीवाला, इसाक मेमन, साजिद मेमन, अकिल मेमन, अमजद अत्तारी उपस्थित होते. जलजीवन पाणी योजनेसह शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली जात नसल्यानं माहितीचा अधिकार महासंघानं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषण केलं. याबाबत माहितीचा अधिकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष मनोहर गुरव यांनी आपली जाहीर नाराजी व्यक्त केली.
जिल्हाध्यक्ष, माहितीचा अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य, रत्नागिरी जिल्हा. आम्ही इथे उपोषणाला आज 15 ऑगस्ट पासून उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो आहोत. त्याच्यामध्ये प्रमुख आमचे विषय आहेत, ते विषय आहेत की जलजीवन मिशन, दुसरा आहे ग्रामपंचायत बंद आहेत, कारवाई होत नाही, गटविकास अधिकारी त्याच्यावर कोणत्या कारणाने माहितीच्या अधिकारात दिलेले अर्ज जे आहेत त्यावरती उत्तरं मिळत नाही. वळके प्रोजेक्ट आहे वांगण्यातला, तो त्या वळकेवरचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती ग्रामपंचायतला, स्थानिक ग्रामपंचायतला आणि तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना विचारात घेतलं जात नाही. कळंबोशी गाव आहे, तिथे गणेश घाट विसर्जनाचा आहे, तो गणेश घाट नाहीच आहे, ते पैसे काढून मोकळे झालेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक गैरहजर आहे, तिथे त्या ग्रामसेवकमध्ये ग्रामपंचायतमध्ये CCTV आपली बायोमॅट्रिक प्रणाली आम्ही अर्ज करून सुद्धा ते काही लावलेले नाहीत आजपर्यंत. त्यामुळे होतं कसं, आम्ही जेव्हा व्हिजिटला जातो तेव्हा यांच्या ग्रामपंचायत बंद स्थितीत आढळतात. ही अशी परिस्थिती आहे. त्यानंतर रेशनचा विषय जो एक नोकर भरतीमध्ये इथल्या स्थानिक नोकर उमेदवारांना कुठलाही संधी देत नाहीयेत. बाहेरून आलेल्या उमेदवारांना फक्त संधी दिली जाते. तसा तो शिक्षकांचा एक विषय आहे आमच्याकडे, म्हणजे नोकर भरतीचा एक विषय आहे. पहिले शिक्षकांना काढून नवीन शिक्षक भरती केली आहे. काय चाललंय हा विषय? हा, या कोकणातल्या मोठा अन्याय होतोय आणि कोकणातले लोक, मुलं हुशार, त्यांना पर्सेंटेज मिळतोय. आज हा एक नंबर आला, तो एक नंबर आला, मग आज आम्ही आमचे भरतीमध्ये मागे कसे काय? हा आमचा प्रश्न आहे. कोकण भवन कशासाठी हवंय आता? कोकण भवन बरखास्त करून टाका, ही परिस्थिती आहे. आणि ते जलजीवन जो 1800 कोटीचा जो विषय आहे त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि जे ठेकेदार आहेत त्यांना काळ्या यादीत टाकणं हे पहिलं काम आहे, कारण आतापर्यंत पाणीच मिळालेलं नाही लोकांना. आज महिला इथं आलेल्या आहेत आपलं काम टाकून, आणि आज त्यांच्यापर्यंत काहीच म्हणजे खोटे रिपोर्ट दिलेले आहेत. 100% झालंय, 90% झालंय, काय 30% झालंय, 40%, हे रिपोर्ट करून हे वरती पाठवतात. पण ऍक्च्युअली हा, आणि तो लटाड म्हणून एक अभियंता आहे, त्याला सस्पेंड निलंबित करावं आणि त्याची चौकशी लावावी. आणि आम्हाला जलजीवन मिशन मधल्या ठेकेदारांवर काळ्या यादीत टाकावे. एका ठेकेदाराला 16-16 कामं, त्याच्यापेक्षा जास्त काय करणार काम तो, आणि त्याच्या कॅपॅसिटी पेक्षा जास्त दिली जातात कामं. त्यामुळे कामाचा निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि कुठलंही काम नियमात नाही आणि साहित्य पण निकृष्ट दर्जाचं आहे. तेवढं आम्हाला बोलायचं की त्यांच्यावर कारवाई व्हावी, काळ्या यादीत ठेकेदारांना टाकावं.
रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात डिफेन्स प्रदर्शन कम सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित प्रदर्शनाला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी भेट देत पाहणी केली.
रत्नागिरीसह जिल्ह्यात नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा सणाची टिपलेली ही काही क्षणचित्र.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. येत्या दिवाळीत भाजपा विजयाचे फटाके वाजवणार, विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी व्यक्त केला विश्वास. गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनतर्फे आयोजित रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद. माहितीचा अधिकार महासंघातर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं आमरण उपोषण. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.